नमस्कार मंडळी, शानदार मराठी रेसिपीमध्ये सर्व खवय्यांचे मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला दिवाळी निमित्त बटर चकली बनवून दाखवणार आहे. पांढरी शुभ्र बटर चकली, ते सुद्धा तेल न पिणारी, संपेपर्यंत खुसखुशीत आणि कुरकुरीत राहणारी. तसं बघायला गेलं तर ही साऊथ इंडियाची फेमस रेसिपी आहे. ह्याला म्हणतात मुरुक्कू. मुरुक्कू रेसिपी बनवायला इतकी सोपी आहे, घरच्या काही साहित्यामध्येच कोणतीही पूर्वतयारी न करता, उकड न करता, तेलाचं मोहन न वापरता तुम्हाला ही रेसिपी मी आज बनवून दाखवणार आहे. ही रेसिपी आवडल्यास प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बाजूची घंटी नक्की दाबा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल. आणि रेसिपी थोडी तरी आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. एक मोठंसं भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला एक वाटी उडदाची डाळ घ्यायची आहे. अशी कोणतीही वाटी सेट करून घ्यायची आहे आणि त्याच वाटीने आपल्याला माप घ्यायचं आहे रेसिपीसाठी. म्हणजे माप परफेक्ट निघालं की रेसिपी अजिबात चुकणार नाही, इतकं मी तुम्हाला शंभर टक्के खात्रीने सांगतो. आता ह्या डाळीला आपल्याला अगोदर स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. ह्याला केमिकल लागलेलं असतं, स्टार्च असतात, ते स्वच्छ व्हायला पाहिजे. दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे, जेणेकरून ह्याच्यामधली घाण, धूळ, केमिकल सर्व निघायला पाहिजे. तर मंडळी, डाळ धुवून झाली की ह्याला आपल्याला कुकरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. साऊथ इंडियामध्ये ही रेसिपी एक ते दोन प्रकारामध्ये बनवली जाते. एकतर डाळ भाजून बनवतात, त्याची पावडर काढून घेतात, म्हणजे त्याचं पीठ काढून घेतात, आणि एकतर असं शिजवून बनवली जाते. ही शिजवून घेण्याची पद्धत मला खूप आवडली, तीच पद्धत तुमच्याबरोबर आज मी शेअर करत आहे. या पद्धतीने केलात तर ठरवलं तरी अजिबात तेलकट होणार नाही ही चकली. तर आता पाणी किती घ्यायचं आहे, ज्या वाटीने आपण डाळ मोजून घेतलं होतं त्याच वाटीने आपल्याला तीन वाट्या पाणी घ्यायचं आहे. ही झाली दुसरी वाटी, ही झाली तिसरी वाटी. आता याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे, झाकण लावायचं आहे, गॅस मध्यम आचेवर करून चार शिट्ट्या काढून घ्यायचा आहे. एकदम डाळ चांगल्या प्रकारे शिजली पाहिजे, डाळीमध्ये अजिबात थोडं सुद्धा कडकपणा राहायला नाही पाहिजे, एकदम मॅश होण्यासारखी शिजली पाहिजे. म्हणून आपल्याला चार ते पाच शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तुमच्या कुकरमध्ये कोणतेही पदार्थ टाकल्यावर किती प्रमाणामध्ये शिट्ट्या द्याव्या लागतात त्यानुसार तुम्ही शिट्ट्या या डाळीला लावून घ्या. आता जोपर्यंत आपली उडदाची डाळ शिजते, कुकरला शिट्ट्या होत आहेत आणि कुकर चांगल्या प्रकारे थंड होत आहे, तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊया. एक मोठीशी परात घ्यायची आहे आणि त्या परातीमध्ये आपल्याला अशी बारीक छिद्राची चाळणी ठेवायची आहे आणि चाळणीमध्ये आपल्याला तीन वाट्या तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. ह्या झाल्या दोन वाट्या आणि ही झाली तिसरी वाटी. म्हणजे ज्या वाटीने उडदाची डाळ मोजून घेतली होती त्याच वाटीने आपल्याला तीन वाट्या तांदळाचं पीठ पाहिजे. एक वाटी उडदाच्या डाळीसाठी तीन वाट्या तांदळाचं पीठ. तांदळाच्या पिठाला चांगल्या प्रकारे चाळून घ्यायचं आहे, जेणेकरून पीठ एकदम हलकं फुल व्हायला पाहिजे. आणि हे घरचं दळलेलं तांदळाचं पीठ आहे, तुम्ही वाटलंच तर रेडीमेड तांदळाचं पीठ वापरलं तरी चालेल. तांदळाचं पीठ कधीही चाळून घ्या, ह्याच्यामध्ये खडे असतात बारीक बारीक, किंवा तांदूळ चांगल्या प्रकारे वाटलं गेलं नसेल तर ह्याची बारीक बारीक कणं शेवटी उरली जातात. पाहू शकता थोडीशी बारीक कणं उरली आहेत. आता ह्याला बाजूला आपण काढून घेऊया. आता चकलीचा फ्लेवर चांगला येण्यासाठी इथे आपल्याला एक चमचा ओवा वापरायचा आहे. ओव्याला असा हाताने चांगल्या प्रकारे क्रश करून घ्यायचा आहे. ओव्याचा फ्लेवर बटर चकलीमध्ये चांगल्या प्रकारे पसरायला पाहिजे, म्हणून हाताने असं क्रश करूनच घ्या. चवीनुसार मीठ आणि एक चमचा काळे तीळ. तुम्ही वाटलं तर ह्याच्यामध्ये कांद्याचं बी वापरलं तरी चालेल, म्हणजेच की कलोंजी. आता या सर्व जिन्नसांना तांदळाच्या पिठामध्ये अगोदर चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे कपाचं माप असेल तर तुम्ही एक कप उडदाच्या डाळीसाठी तीन कप तांदळाचे पीठ वापरायचं आहे. असं चांगल्या प्रकारे तांदळाच्या पिठामध्ये सर्व जिन्नस एकजीव झालं की आता याच्यामध्ये आपल्याला तेलाचं मोहन नाही वापरायचं आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला पोहे खायच्या चमच्याने तीन चमचे बटर वापरायचं आहे. बटरला मेल्ट करून घेण्याची काहीच गरज नाही. बटरला चांगल्या प्रकारे मॅश करत करत तांदळाच्या पिठामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही बटर जागी तीन ते चार चमचे साजूक तूप वापरलं तरी चालेल आणि तुम्हाला तेल वापरायचं झालं तर चार ते पाच चमचे वापरायचं आहे आणि तेल कडकडीत गरम करून घ्यायचं बरं का. बटर आणि तुपाला गरम करून घेण्याची काहीच गरज नाही. ना ह्याच्यामध्ये हळद वापरायचं आहे ना ह्याच्यामध्ये लाल तिखट वापरायचं आहे. रेसिपी पूर्ण पहा तरच तुम्हाला कळेल बटर चकली बनते कशी. आणि इतकी सोपी रेसिपी आहे मंडळी, तुम्ही दरवेळीची आपली भाजणीची चकली किंवा पोह्याची चकली खाणं विसरून जाल. अशाच पद्धतीने तुम्ही ही चकली नक्की बनवाल आणि मोठेच काय लहान मुलांना सुद्धा भरपूर आवडेल. असं चांगल्या प्रकारे हाताने मॅश करून करून बटर पिठाला मस्तपैकी लागायला पाहिजे, जेणेकरून चकली एकदम खमंग व्हायला पाहिजे आणि एकदम खुसखुशीत व्हायला पाहिजे. चेक करायचं आहे पीठ बरोबर तयार झालेलं आहे की नाही, अशी मूठ वळून पाहायची आहे. पाहू शकता मंडळी, मूठ सहज तुटत आहे. जास्त प्रमाणात जर तुम्ही बटर वापरला तर चकली थोडीशी फसू शकते, म्हणून परफेक्ट आपल्याला याच्यामध्ये बटर वापरायचं आहे, जेणेकरून मूठ चांगल्या प्रकारे वळायला पाहिजे आणि सहज तुटायला पाहिजे. जास्त वेळ लागला मूठ तुटायला तर बटरचं प्रमाण किंवा तेलाचं प्रमाण किंवा तुपाचं प्रमाण जास्त पडलं आहे हे समजून जायचं आहे. जितकं मी तुम्हाला प्रमाण सांगितलेलं आहे, तीन वाट्यासाठी दोन ते तीन चमचे बटर वापरायचं आहे. तुम्हाला माप कळत नसेल तर एकदा डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा, त्याच्यामध्ये मी सविस्तर माप दिलेलं आहे. असं पीठ तयार करून झालं की आता ह्याला थोडा वेळ आपण बाजूला ठेवू. कुकरला चार शिट्ट्या झालेल्या आहेत. आता झाकण काढायचं आहे. कुकर चांगल्या प्रकारे थंड झाल्यावर झाकण काढून पाहू शकता आपण, डाळीमधलं संपूर्ण पाणी आटून गेलेलं आहे. तीन वाट्यापेक्षा जास्त पाणी वापरायचं नाही. तुम्ही वाटलं तर दोन ते अडीच वाट्या पाणी वापरलं तरी काही हरकत नाही, पण जास्त पाणी वापरून ह्याच्यामध्ये पाण्याचा अंश वाढवू नका. आणि पाहू शकता डाळ असं हाताने सहज मॅश होत आहे. आता ह्या डाळीला आपल्याला अगोदर मॅशरने हलकसं मॅश करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला पुढची कृती करायला एकदम सोपं जाईल. म्हणून डाळीला कधीही हलकसं मॅश करून घ्या. मंडळी, तुम्हाला डाळ शिजवायची नसेल तर तुम्हाला दुसरा पर्याय सुद्धा सांगतो. त्या पर्यायामध्ये थोडीशी चकली कडक होऊ शकते, म्हणून तुम्हाला ही सोपी पद्धत दाखवत आहे. असं डाळ थोडंसं मॅश करून घेतलं तर ह्याला हलकसं आणखीन थंड करून घ्यायचं, कारण की आताही वाफ निघत आहे. तर मंडळी इथे मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला मिरच्या काढून घ्यायच्या आहेत. चकलीचा तिखटपणासाठी मिरच्या वाटून घ्यायच्या आहे. इथे मी चार ते पाच हिरव्या मिरच्या वापरल्या आहेत. तुम्ही वाटलंच तर तुमच्या आवडीसवडीनुसार जसं तुम्ही तिखट खाता त्यानुसार मिरची वापरू शकता. लाल तिखट वापरायचं नाही, हिरवी मिरची वापरायची आहे. आणि एक चमचा आपल्याला जिरे वापरायचे आहेत. आता ह्याला आपल्याला जितकं शक्य असेल तितकं अगोदर ह्याला बारीक करून घ्यायचं आहे. तर मंडळी आपण पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला हे वाटण बनवून घ्यायचं आहे. शक्य असेल तितकं आपल्याला अगोदर ह्याला बारीक करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला मॅश करून ठेवलेली डाळ संपूर्ण काढून घ्यायचं आहे. पण डाळीला चांगल्या प्रकारे थंड करून घ्या बरं का, डाळ गरम राहायला नाही पाहिजे. हलकीशी मॅश का करायचं आहे, कारण की हे मिक्सरमध्ये आपल्याला एकदम बारीक वाटता येईल, म्हणून हलकीशी अगोदरच मॅश करून घ्या. पाणी अजिबात वापरायचं नाही, कारण की डाळीला तर आपण पाण्यामध्ये शिजवलेलं आहे, म्हणून ह्याच्यामध्ये पाण्याचा अंश भरपूर आहे. शक्य असेल तितकं एकदम बारीक आणि एकदम स्मूथ पेस्ट करून घ्यायचे आहे, एकदम फ्लफी व्हायला पाहिजे. डाळ वाटून झालं की ह्याला आपल्याला तांदळाच्या पिठामध्ये काढून घ्यायचे आहे. आणि पाहू शकता अजिबात ह्याच्यामध्ये मी पाणी वापरलेलं नाही. डाळ सहजासहजी या मिक्सरच्या भांड्यामधून बाहेर पडत नाही. आता आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. अगोदर चांगल्या प्रकारे मिक्सरच्या भांड्यामधलं आपल्याला संपूर्ण डाळ काढून घ्यायची आहे आणि मस्तपैकी याला मळून घ्यायचं आहे. पाणी अगोदरच वापरू नका, आपल्याला अंदाजा येणार नाही तोपर्यंत पाणी वापरायचं नाही. मध्यम टाईपमध्ये हे पीठ मळून घ्यायचं आहे, म्हणजे जास्त सैल पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही. थोडंसं पाणी लागू शकतं, म्हणजे चमचा दोन चमचे पाणी लागू शकतं किंवा नाही पण लागू शकत, पण अगोदर पीठ पूर्ण मळून घ्यायचं आहे. हलकंसं घट्ट होत असेल तेव्हाच तुम्हाला थोडंसं पाणी वापरायचं आहे, म्हणजे चमचा दोन चमचे पाणी वापरायचं आहे. आता मी तुम्हाला अगोदर सांगितलं होतं, तुम्हाला डाळ शिजवून घ्यायची नसेल तर काय करायचं, तीन वाटी तांदळाच्या पिठासाठी तुम्हाला अर्धी वाटी उडदाची डाळ लागेल आणि त्यासोबतच अर्धी वाटी डाळवं लागेल, म्हणजेच की फुटाणे. त्या दोन्ही जिन्नसांना आपल्याला दोन ते तीन मिनिटापर्यंत मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे. त्याचा रंग वेगळा होता कामा नये, इतकं लक्षात ठेवा. हा तुम्हाला पर्याय सांगितलेला आहे. मग त्याचे तुम्हाला पीठ काढून घ्यायचं आहे. मिक्सरला एकदम बारीक वाटून पावडर तयार करून घ्या, मग तांदळाच्या पिठामध्ये मिक्स करून घ्या. पण त्याच्याने हलकीशी चकली कडक होते, खुसखुशीतपणा जास्त येत नाही. म्हणून मी तुम्हाला ही सोपी पद्धत दाखवत आहे. कोणतीही पूर्वतयारी न करता झटपट ही चकली तयार होते. तर मंडळी आपण पाहू शकता मस्तपैकी पीठ मळून तयार झालेलं आहे. सेमी सॉफ्ट आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे, ना जास्त घट्ट ना जास्त सैल. पाहू शकता असं पीठ मळून घ्यायचं आहे. आता हे पीठ मळायला मला ज्या वाटीने सर्व जिन्नसांचं माप मोजून घेतलं होतं त्याच वाटीने पाव वाटी पाणी लागलं आहे, म्हणजेच की पाच ते सहा चमचे पाणी लागलं आहे. आता पीठ कोरडं पडू नये म्हणून ह्याच्यावर आपल्याला कापड झाकायचं आहे, ओलं कापड किंवा मोठंसं भांडं झाकून ठेवा. तांदळाचं पीठ चांगल्या प्रकारे भिजण्यासाठी ह्याला पंधरा मिनिटं आपल्याला किंवा कमीत कमी दहा मिनिटं तरी रेस्ट द्यायची आहे. बारा ते पंधरा मिनिटं झालेली आहे, कापड काढायचं आहे.
आणि ह्या पिठामधलं आपल्याला अगोदर थोडंसं पीठ काढून घ्यायचं आहे. कधीही चकली मेकरमध्ये पीठ टाकताना त्याला चांगल्या प्रकारे मळून घ्यायचं आहे, एकदम मऊ करून घ्यायचं आहे आणि लवचिक करून घ्यायचं आहे, जेणेकरून चकल्या पाडताना चकली तुटायला नाही पाहिजे, ह्या गोष्टीचे आपल्याला ध्यान ठेवायचं आहे. म्हणून कधीही चांगल्या प्रकारे पीठ मळून घ्या आणि एकदम लांबट रोल तयार करून घ्या. पीठ चांगल्या प्रकारे मळलं आणि असा रोल तयार झालं. तुम्ही कोणताही चकली मेकर वापरू शकता, जे दरवेळी वापरतो तेच चकली मेकर वापरलं तरी काही हरकत नाही. इथे मी मुरकूचा साचा वापरत आहे. शिल्लकचं पीठ आपल्याला काढून घ्यायचं आहे. पाहू शकता हे तीन होलचं मी मुरकूचा साचा वापरत आहे. तुम्ही रेग्युलर एक होलचा साचा वापरला तरी चालेल. असा प्लेट घ्यायचा आहे किंवा बटर पेपर घ्या किंवा वर्तमानपत्र घेतलं तरी चालेल. आणि अशा प्लेटवर आपल्याला या चकल्या पाडून घ्यायच्या आहेत. तुम्हाला पद्धत आवडली असेल तर प्लीज तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि पाहू शकता पीठ अजिबात तुटत नाही. अशा पद्धतीने आपल्याला ह्या चकल्या पाडून घ्यायच्या आहे. आणि पिठाला ओल्या कापडाने झाकून ठेवा बरं का, नाहीतर कोरडं पडणार. असं चकल्या बनवून घ्यायच्या आहेत जितक्या पाहिजे तितक्या. तर मंडळी इथे तेल आपल्याला जास्त कडकडीत गरम नाही पाहिजे बरं का, आणि जास्त मंद आचेवर सुद्धा गरम नाही पाहिजे, मध्यम आचेवर मध्यम गरम पाहिजे. अजिबात तेलामधून धूर निघाला नाही पाहिजे. तेल चांगल्या प्रकारे गरम झालं की ह्याच्यामध्ये आपल्याला एक एक करून चकली सोडायची आहे. पाहू शकता तेल अशा पद्धतीने गरम पाहिजे आणि जितकं पॅनमध्ये बसतात तितक्या चकल्या अगोदर सोडून घ्यायच्या आहे. अजिबात झारी किंवा चमचा चालवायचा नाही. पॅनमध्ये चार चकल्या बसलेल्या आहेत. गॅस आपल्याला मंद आचेवर करायचा आहे आणि जोपर्यंत चकल्याला हलकासा कुरकुरीतपणा येत नाही, म्हणजे झारी ह्याला लागल्यावर तुम्हाला कळणारच आहे ह्याला हलकासा कुरकुरीतपणा येणार, मग जवळपास दोन मिनिटापर्यंतच आपल्याला ह्याला तळून घ्यायचा आहे. जास्त रंग वेगळा होऊ द्यायचा नाही. दोन ते अडीच मिनिटापर्यंत तळलं की मस्तपैकी ह्याला कुरकुरीतपणा येतो आणि खुसखुशीतपणा सुद्धा येतो. तर मंडळी अडीच ते तीन मिनिटं झालेली आहेत. उलटून पालटून मस्त कुरकुरीतपणा आणि खुसखुशीतपणा येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा आहे. जास्त वेळ तळला तर थोडासा रंग वेगळा होईल याचा, पण अजिबात तेल नाही पिणार इतकं मी तुम्हाला खात्रीने सांगू शकतो. पाहू शकता एकदम पांढऱ्या शुभ्र आहेत, आहेच त्या रंगावर आहेत. अशाच पद्धतीने सर्व चकल्या तळून घ्यायचा आहे आणि ह्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. त्रेचाळीस बटर चकल्या तयार झालेले आहेत. आकाराने मोठ्या केलात तर वीस ते पंचवीस बटर चकल्या होणार आणि मीडियम आकाराच्या केलात तर त्रेचाळीस ते चव्वेचाळीस बटर चकल्या शंभर टक्के होणार आणि प्रचंड प्रमाणामध्ये खुसखुशीत झाल्यात बरं का. अशी चकली बनवली की तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि पाहू शकता भन्नाट कुरकुरीत आणि खुसखुशीत झालेली आहे. जिभेवर ठेवताच विरघळणार, दाताने न खाता होटाने सुद्धा खाऊ शकता. तर मंडळी आजची रेसिपी कशी वाटली नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये. चला तर मंडळी अशा नवनवीन रेसिपीसह पुन्हा एकदा भेटूया. धन्यवाद.